नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज मी आपल्यासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा त्यांनी जनतेला दिला. त्यांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव यांची सुरुवात केली. लोकमान्य टिळक हे छत्रपती शिवाजी महाराज यांना आपले आदर्श मानत असत. लोकमान्य टिळक यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे देखील सुरू केली. अशा या महान क्रांतिकारी देशभक्ताचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. अशा या महान क्रांतिकारकाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.